सत्संकल्प शिक्षण व समाजसेवी संस्था सोलापूर संचलित राष्ट्रसंत प्राथमिक शाळा व विश्वभूषण विद्यालय सोलापूर येथे स्वातंत्र्य दिन, भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ठीक 8 वाजता संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, प्रमुख अतिथी वैजनाथ लोखंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, प्रमुख अतिथी वैजनाथ लोखंडे, राष्ट्रसंत प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुश्री भालशंकर, विश्वभूषण विद्यालयाचे मुख्याध्यापक पाचकुडवे, सामाजिक कार्यकर्ते संगप्पा बबलात, विद्यार्थी प्रतिनिधी श्रावणी बनसोडे आणि प्रशांत इरवाडकर हे होते. कार्यक्रमासाठी अभिषेक नगर, साईनगर, कीर्तीनगर, भवानीनगर, गणेशनगर आदी भागातील नागरिक, पालक, माता पालक, मित्रपरिवार, विविध मंडळांचे प्रमुख पदाधिकारी, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात सुंदर फलकलेखन, राष्ट्रगीत, झेंडागीत, तंबाखू मुक्ती शपथ, पर्यावरण संवर्धन, देशभक्तीपर गीत, नाटक, विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील नेत्यांची वेशभूषा, भाषणे आदी कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्वातंत्र्याची मशाल सदैव तळपत राहण्यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहून प्रत्येक भारतीय नागरिकांमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही मूल्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करावे, आपला देश प्रगत राष्ट्र म्हणून ओळखला जावा असा संकल्प करू असे विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री PP Patil यांनी केले. प्रास्ताविक वनकडे यांनी केले तर आभार प्रदर्शन लालखां यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.